नमस्कार, 5च्या 5 बातम्या 5 रिपोर्टरमध्ये आपलं स्वागत आहे. आता 5:30 वाजता आपण 5 मोठ्या बातम्या पाहणार आहोत. मुंबईमध्ये 15,000 पोलीस भरतीला अखेर मान्यता मिळालेली आहे. यावर आपल्याला अक्षय कुडकेलवार माहिती देतील. तर दादरमध्ये कोर्टाकडून बंदी असूनही इमारतीच्या टेरेसवर कबुतरांना खाद्य घातलं जात आहे. या संदर्भात विशाल पाटील आपल्याला माहिती देणार आहेत. बीडमध्ये वैद्यनाथ बँकेवर पंकजा मुंडेंचं वर्चस्व प्रस्थापित झालेलं आहे. पुन्हा एकदा पंकजा मुंडेंनी मैदान मारलेलं आहे. आकाश सावंत या संदर्भातली माहिती देतील. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये मैत्रिणीवर गोळीबार केल्याप्रकरणी एका आरोपीची पोलीस ठाण्यात मुजोरी दिसून आली आहे. मोहसिन शेख याबाबतची माहिती देतील. तर रत्नागिरीमध्ये गणपतीपुळे मंदिरात ड्रेस कोड सुरू करण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत आणि राकेश गुडेकर यांच्याकडून आपण त्या संदर्भात माहिती घेणार आहोत. बातम्या सविस्तरपणे पाहूयात. सुरुवातीची बातमी आहे कॅबिनेटच्या महत्त्वाच्या निर्णयाची. बातमी आहे महाराष्ट्रातल्या तरुणांसाठी अतिशय महत्त्वाची. पोलीस होण्याचं स्वप्न आता अनेकांचं पूर्ण होणार आहे, कारण पोलीस दलात मेगा भरती राबवली जाणार आहे. गृह विभागानं महाराष्ट्र पोलीस दलात सुमारे 15,000 पोलीस भरतीस मंजुरी दिलेली आहे. या भरतीमध्ये 2022 आणि 2023 मध्ये संबंधित पदाची विहित वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांनाही अर्ज करता येणार आहे. त्यामुळे हा अपवाद करण्यात आला आहे. 22 आणि 23 मध्ये ज्यांचं वय या भरतीसाठी जे आवश्यक विहित वय आहे ते पार झालं असेल त्यांना सुद्धा या भरतीत संधी मिळणार आहे. त्यामुळे अशा उमेदवारांनी सुद्धा आता तयारीला सुरुवात करावी असं सरकारनं सांगितलं आहे. आणि या संदर्भात बोलण्यासाठी आपले प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार आपल्यासोबत आहेत. अक्षय, 15,000 नोकर भरती म्हणजे पोलीस भरती केली जाणार आहे. अतिशय महत्त्वाचा निर्णय आहे, कारण आपल्याला माहिती आहे की पोलीस भरतीकडे राज्यभरातल्या तरुणांचे डोळे असतात आणि ती भरती अखेर आलेली आहे. आणि दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे 2022 आणि 23 सुद्धा ज्यांची वयोमर्यादा ओलांडली गेली आहे त्यांना सुद्धा या भरतीत संधी मिळणार आहे. काय तांत्रिकदृष्ट्या हा निर्णय कसा सांगाल?
यात आपण बघतोय की गेल्या अनेक वर्षापासून भरतीच्या प्रतीक्षेत हे सगळे तरुण होते, ज्यांच्या माध्यमातून भरतीसाठी तयारी केली जात होती विनोदजी. मात्र आता आपण बघतोय की 2022 आणि 23 मध्ये लोकांची वय संपली, मात्र त्यावेळी जागा असून देखील भरती निघाली नव्हती आणि त्यामुळं अनेकदा या तरुणांच्या आक्रोशाला, संतापाला सरकारला सामोरं जावं लागत होतं. गेल्या अनेक काळापासून लवकरच या भरती संदर्भात निर्णय घेतला जाईल असं सांगितलं जात आहे. ही भरती जाहीर केली जाईल असं सांगितलं जात होतं, मात्र त्याला आजचा मुहूर्त उजाडला आणि आज राज्य सरकारच्या मंत्रिमंडळ बैठकीत एक अत्यंत महत्त्वाचा तरुणांसाठी सकारात्मक हा निर्णय घेण्यात आला. 15,000 पोलिसांची भरती केली जाणार आहे. अर्थात या 15,000 जागांसाठी लाखो तरुण आपण बघतोय की तयारी करतायत आणि ह्या तरुणांना आता कुठेतरी संधी मिळण्याची शक्यता आहे. दुसरीकडे ज्यांच्या तोंडचा घास जाणार होता असं चित्र निर्माण झालं होतं, कारण ज्यांचं वय संपलं होतं 2022-23 मध्ये अशांना देखील आता ही संधी मिळणार आहे. त्यामुळं नेमकं या सगळ्यात एकीकडे दिलासा म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, देर आहे दुरुस्त आहे असं या निर्णयाकडे आपण बघूयात. कारण ज्या मुलांचं वय 22-23 मध्ये त्यांचं वय संपलं होतं, जरी त्यांना भरतीत सामावून घेतलं आणि ते पोलीस म्हणून नियुक्त झाले तरी निवृत्ती वय हे काही त्यांच्यासाठी वाढेल अशी शक्यता नाही. त्यामुळं तरी या निर्णयाचं स्वागत केलं जाते तरुणांकडनं. कुठेतरी त्यांना खाकी वर्दीचं जे स्वप्न आपल्या अंगावर चढवायचं होतं ते काहीसं पूर्ण होईल या निर्णयाने.
अगदी निवृत्त जरी ते लवकर झाले तरी सुद्धा त्यांना संधी मिळणं महत्त्वाचं होतं आणि गेल्या 3 वर्षांपासून जर भरती आली नसेल तर या तरुणांना सुद्धा न्याय देण्याचा प्रयत्न या निर्णयाच्या माध्यमातून करण्यात आला आहे. धन्यवाद अक्षय दिलेल्या अपडेट्सबद्दल. तुम्ही आमच्यासोबत असेच थांबा. पुढची बातमी ती सुद्धा मुंबईतून आहे. दादर कबूतरखाना परिसरात कोर्टाच्या नियमांचं सर्रासपणे उल्लंघन होत असल्याचं पुन्हा एकदा दिसून आलंय. कोर्टानं कबुतरांना खाणं पिणं घालण्यासाठी बंदी केलेली असताना सुद्धा कबुतरांना एका इमारतीवर खाणं टाकण्यात आलंय आणि याचा व्हिडिओ आता व्हायरल झालाय. ही इमारत जैन समाजाचीच असल्याची माहिती मिळते. त्यामुळे जैन समाजाकडून वारंवार कोर्टाच्या आदेशाचं उल्लंघन होत असल्याचं दिसून आलेलं आहे. त्यामुळे आता यावर कारवाई होणार का अशी सुद्धा चर्चा सुरू झालेली आहे. विशाल पाटील आपले प्रतिनिधी आपल्याला या संदर्भात माहिती देत आहेत. विशाल, ज्या पद्धतीनं जैन समाजानं आक्रमकपणे आठवड्याभरापूर्वी आंदोलन केलं होतं आणि त्यानंतर सुद्धा कोर्टाचा आदेश आलेला आहे, हायकोर्टाचा आदेश असेल, सुप्रीम कोर्टाचा सुद्धा आदेश आलाय. सुप्रीम कोर्टानं हायकोर्टाचा आदेश कायम ठेवलेला आहे आणि नियमांचं पालन करण्याचे आदेश दिलेले आहेत. असं असताना सुद्धा वारंवार नियमांचं उल्लंघन केलं जातंय. याकडे शासकीय यंत्रणा कशा पद्धतीनं बघतायत, कारवाई केली जाणार आहे का, तसे काही संकेत मिळत आहेत का?
विनोदजी, आपल्याला माहिती आहे मुंबईत कबुतरांचा प्रश्न हा अधिक आरोग्याच्या दृष्टीनं गंभीर अशी समस्या बनले आणि हे थेट प्रकरण सर्वोच्च न्यायालयापर्यंत पोहोचलं. मुंबई हायकोर्टानं जो निर्णय दिला होता तोच निर्णय सुप्रीम कोर्टानं कायम ठेवला आणि त्यानंतर सुद्धा स्पष्टपणे मुंबई हायकोर्टानं म्हटलेलं आहे की मुंबईत कबुतरांना खाद्य आणि पाणी हे देऊ नये अशा पद्धतीचे सूचना असून सुद्धा जैन समाजाकडनं या सूचनांचं पालन केलं जात नाही आहे. त्यामुळे कुठेतरी कायद्यालाच न मानण्याची भूमिका जी आहे ही जैन समाजानं आता घेतली की काय असं आपण आता म्हणू शकतो. कारण का ज्या पद्धतीचा जर आपण व्हिडिओ बघितला तर घराच्या टेरेसवरती, इमारतींच्या टेरेसवरती अशा पद्धतीचं खाद्य जे आहे हे कबुतरांना दिलं जात आहे. कालच महानगरपालिकेकडनं आक्रमक भूमिका घेण्यात आली होती. महापालिकेकडनं स्पष्टपणे असं म्हणण्यात आलं होतं की जे लोक मुंबईत कबुतरांना खाद्य घालतील त्यांच्यावरती गुन्हे दाखल केले जातील. त्याचसोबत महापालिकेकडनं आतापर्यंत जवळपास 50,000 पेक्षा अधिक दंड जो आहे हा वसूल करण्यात आलेला आहे. असं असताना सुद्धा जैन समाजाकडनं त्यांच्या इमारतींवरती अशा पद्धतीनं कबुतरांना खाद्य जे आहे हे घातलं जातंय. ज्या पद्धतीनं मुंबईत कबुतरांची संख्या वाढते, अलीकडच्या 10 वर्षांमध्ये मुंबईत कबुतरांची संख्या ही जवळपास 150% अधिक वाढलेली आहे आणि त्यामुळे अनेक मुंबईकरांना याचा त्रास होऊ लागलेला आहे, वेगवेगळ्या आजारांना सामोरं जावं लागतंय. राहिली गोष्ट आता ज्या पद्धतीनं सुप्रीम कोर्टानं किंवा हायकोर्टानं जी नियमावली किंवा जे आदेश दिलेले आहेत या आदेशांचं पालन होत नाही आहे. त्यामुळे आता प्रशासन या ज्या इमारतींनी अशा पद्धतीचं खाद्य घातलं आहे त्यांच्यावरती गुन्हे दाखल करते का हे पाहणं अधिक महत्त्वाचं असणार आहे. कारण का मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त असतील किंवा मुंबई महापालिका प्रशासन असेल यांच्याकडनं कठोर पावलं उचलण्याचाच इशारा जो आहे हा कालच देण्यात आला होता आणि काल हा इशारा दिल्यानंतर आज हे अशा पद्धतीनं प्रत्येक इमारतीवरती कबुतरांना खाद्य जे आहे हे दिलं जातंय. त्यामुळे येणाऱ्या काळात खास करून उद्यापर्यंत त्यांच्यावरती काही कारवाई केली जाते का हे पाहणं अधिक महत्त्वाचं आहे. एक प्रकारे कंटेम्प्ट ऑफ कोर्टचंच हे उल्लंघन आहे असं आपण म्हणू शकतो.
अगदी
त्यामुळे ज्या पद्धतीनं ह्या नियमांची पायमल्ली केलेली आहे या बाबतीत या इमारतींवरती काय कडक कारवाई केली जाते हे पाहणं अधिक महत्त्वाचं असणार आहे.
अगदी महापालिकेच्या निर्णयाचं उल्लंघन केलेलं आहे, त्याचबरोबर कंटेम्प्ट ऑफ कोर्टचा प्रकार हा आहे का अशा स्वरूपाची सुद्धा चर्चा आहे.
विनोदजी.
त्यामुळे आता काय कारवाई केली जाते ते पाहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद विशाल तुम्ही दिलेल्या अपडेट्सबद्दल. पुढची बातमी आहे बीडमधून. बीडमध्ये वैद्यनाथ बँकेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे राजाभाऊ फड यांचा दारुण पराभव झाला. केवळ 1407 मतं राजाभाऊ फड यांना मिळाली असून त्यांच्या समोरील उमेदवार रमेश कराड यांचा 14,316 मतांनी विजय झाला. या निवडणुकीत पहिल्यांदाच शरद पवार गटानं आपले उमेदवार दिले होते. शरद पवार गटानं 3 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरवले होते. यात प्रामुख्यानं राजाभाऊ फड यांचा दारुण पराभव झालाय. वैद्यनाथ बँकेच्या निवडणुकीत पहिल्यांदाच मुंडे बहीण भाऊ एकत्र होते. पंकजा मुंडे यांनी आपलं वर्चस्व या निवडणुकीत राखल्याचं दिसून आलंय. आकाश सावंत आपले प्रतिनिधी आपल्याला या संदर्भात माहिती देत आहेत. आकाश, पुन्हा एकदा पंकजा मुंडेंनी मैदान मारलेलं आहे. स्थानिक स्तरावर पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे हे एकत्र झाल्याचं चित्र आहे. या निवडणुकीबद्दल काय सांगशील?
नक्कीच बीडच्या सहकार क्षेत्रात अत्यंत महत्वाची मानली जाणारी वैद्यनाथ कोऑपरेटिव्ह बँकेची निवडणूक शनिवारी पार पडली. या निवडणुकीत 17 जागांसाठी ही निवडणूक पार पडली. यातील ज्या 4 जागा आहेत त्या बिनविरोध निवडून आल्या होत्या. यामध्ये डॉक्टर प्रीतम मुंडे आणि माधुरी मेनकुदळे आणि विनोद जगतकर आणि अनंत तांदळे असे 4 उमेदवार लोकनेते गोपीनाथ मुंडे जनविकास पॅनलचे होते आणि हे बिनविरोध आले होते. बाकीच्या उर्वरित 13 जागांसाठी ही निवडणूक मतदान प्रक्रिया रविवारी पार पडली. यामध्ये शरद पवार गटाचे उमेदवार राजाभाऊ फड हे उभे होते आणि यांच्यामुळे ही निवडणूक घेण्यात आली. बाकीच्या जागा देखील बिनविरोध झाल्या असत्या, मात्र शरद पवार गटाने या निवडणुकीत उडी घेतल्यामुळे या निवडणूक घेण्यात आली आणि या निवडणुकीमध्ये जे राजाभाऊ फड होते यांच्या पॅनलचा पराभव झालेला आहे आणि आता थोड्याच वेळात या निवडणुकीचं चित्र स्पष्ट होणार आहे. यामध्ये पंकजा मुंडेंनी वैद्यनाथ बँकेवर पुन्हा एकदा वर्चस्व कायम राखलं आहे. दोघंही मुंडे बहीण भाऊ या निवडणुकीमध्ये एकत्र होते, त्यामुळे या निवडणुकीमध्ये सगळ्या राज्याचं लक्ष लागलं होतं आणि आता कुठेतरी या वैद्यनाथ बँकेवरती पंकजा मुंडे व माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी पुन्हा एकदा वर्चस्व कायम राखल्याचं बघायला मिळत आहे.
अगदी परळीमध्ये पुन्हा एकदा मुंडे बंधू भगिनींचा करिश्मा पाहायला मिळालेला आहे. या निवडणुकीत सुद्धा त्यांची सरशी झालेली आहे. धन्यवाद. पुढची बातमी संभाजीनगरमधून आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये मैत्रिणीवर गोळीबार केल्याप्रकरणी आरोपीची पोलीस ठाण्यात मुजोरी दिसून आली. मेडिकलसाठी नेलं जात असताना कॅमेरासमोर आरोपीनं और 2-3 लड़कियों को गोली मारता हूं बाहर आने के बाद असं म्हटलं. त्यामुळे आरोपी किती मुजोर आहे हेच या निमित्तानं पुढे आलंय. यात सय्यद फैजल उर्फ तेजानं रात्री आपल्या एका मैत्रिणीवर गोळी झाडली होती. गोळी तिच्या हाताला लागल्यानं ती जखमी झाली. शहरातील किलेअर्क परिसरातली ही घटना आहे. तरुणीवर घाटी रुग्णालयात उपचार सुरू आहे. दरम्यान घटनेची माहिती मिळाल्यानंतर पोलीस घटनास्थळी गेले. त्यांनी आरोपीला अटक केली आणि आरोपीला आज सकाळी मेडिकलसाठी नेलं जात असताना त्यानं पुन्हा एकदा मुजोरीची भाषा केली. बाहर आने के बाद और 2-3 लड़कियों को गोली मारता हूं अशा स्वरूपाची दरपोक्ती त्यानं केलेली आहे.
चांगला गुंडा होता क्या?
काय म्हणालाय आरोपी आपण पहा.
जरा मुंह तो पोचेन दे.
चांगला घ्या रे बाबा, गोरा आने को ना.
हाँ, एकदम जरा आवाज उससे लड़के पटना है बस जरा क्या, और फिर दो तीन लड़के को गोलियां मारता है बस.
जरा ऐसे देखने को.
आणि याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत मोहसिन शेख आहेत. मोहसिन, या आरोपीकडे बघून काय म्हणावं असा प्रश्न पडतो. अखेर पोलिसांनी बेड्या ठोकलेल्या आहेत, एका गुन्ह्यात आतमध्ये आहे. यापूर्वी सुद्धा त्याच्यावर 12 ते 13 गुन्हे आहेत, ज्यामध्ये बलात्कार, खुनाचा प्रयत्न असे गंभीर गुन्हे आहेत. पॅरोलवर बाहेर, जामिनावर बाहेर आहे या गुन्ह्यांमधनं आणि असं असताना दुसऱ्या गुन्ह्यांमध्ये अटक झालेला असताना सुद्धा ही भाषा, काय सांगशील?
नक्कीच हा जो सय्यद फैजल उर्फ तेजा आहे हा सराईत गुन्हेगार आहे आणि रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे. काही वेळापूर्वी जी माहिती आपल्याकडे आली त्यात त्याच्यावर एकूण 17 वेगवेगळे गुन्हे दाखल आहे शहरातील वेगवेगळ्या पोलीस ठाण्यामध्ये आणि अनेक गंभीर गुन्हे दाखल आहे. पण खुनाचा प्रयत्न करणे, बलात्कार करणे, छेड करणे, सायबर सारखे गुन्हे देखील त्याच्यावर दाखल आहे आणि त्यामुळे त्याला जेल किंवा बेल हे काहीच त्याला वाटत नाही आणि त्याची मुजोरी आपल्याला कॅमेऱ्यासमोर पाहायला मिळाली. काल जेव्हा त्याने आपल्या मैत्रिणीवर गोळीबार केला, ती जखमी झाली, तिच्या हाताला ही गोळी लागलेली आहे, तिच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहे. पोलिसांनी त्याला अटक केलं आणि जेव्हा आज त्याला रुग्णालयात नेलं जात होतं मेडिकलसाठी आणि त्यावेळेस माध्यमांचे कॅमेरे पाहून असा वागत होता की जसं त्याला या गुन्ह्याची कोणताही पश्चाताप नाही किंवा त्याला पोलिसांची कोणतीही भीती नाही. आजूबाजूला 2-3 पोलीस त्याचे होते, हाताला हातकडी होती. मात्र असं असताना त्याचा जे शब्द होते और 2-3 लड़कियों को मारता हूँ बाहर आने के बाद, म्हणजेच त्याला पोलिसांची कोणतीही भीती नाही. यातून एकदा आपल्याला पुन्हा एकदा स्पष्ट होतं. यापूर्वी देखील असाच संभाजीनगरच्या एका आरोपीचा व्हिडिओ व्हायरल झाला होता ज्यात तो सांगायचा की जेल और बेल मेरे लिए कुछ नहीं है. म्हणजे असे हे गुन्हेगार संभाजीनगरमध्ये वाढत चालल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. पोलीस देखील या सगळ्या गोष्टीला हतबल असल्याचं पाहायला मिळतंय, कारण जेव्हा पोलीस या सगळ्या आरोपींना अटक करतात तेव्हा ज्या नव्या नियमानुसार 7 वर्षांची शिक्षा नसलेल्या गुन्ह्यांमध्ये तात्काळ जामीन होते आणि त्यामुळे या सगळ्या आरोपींमध्ये कोणती भीतीच नाही आणि त्यामुळे ते गंभीर सारखे गुन्हे करतात. काही दिवसांपूर्वीच या तेजाचं जे आहे तर बेल झाली होती, तो जेलमध्ये होता. काही दिवसांपूर्वी त्याची पोलिसांनी धिंड देखील काढली होती एका गुन्ह्यात. आणि असं सगळं असताना या पोलिसांबद्दल किंवा कायद्याबद्दल त्याच्या मनात कोणतीही भीती नाही हे स्पष्ट पाहायला मिळतंय. आता त्याला न्यायालयात हजर करण्यात आलेलं आहे. काही वेळापूर्वी त्या न्यायालयात पोहोचलेला आहे. आता त्याला पोलीस कोठडी होण्याची शक्यता आहे, कारण त्याच्यावर गोळीबार सारखा गंभीर गुन्हा आहे, त्यामुळे साहजिकच त्याला पोलीस कोठडी होईल. मात्र त्यानंतर देखील या आरोपींमधली भीती जी आहे ती कुठेतरी संपलेली आहे का, हा प्रश्न मात्र या सगळ्या प्रकरणानंतर उपस्थित होत आहे. विनोद सर.
अगदी हा प्रश्न उपस्थित होते, त्यामुळे पोलिसांनी आता या अशा गुन्हेगारांवर पुन्हा एकदा जरब बसावी या दृष्टीनं पावलं उचलण्याची गरज आहे. यापूर्वी सुद्धा असा प्रकार समोर आला होता. एका गुन्हेगाराचं एक वाक्य त्यावेळेला गाजलं होतं, ते म्हणजे आज जेल कल बेल परसो फिर पुराना खेल, अशा स्वरूपाचं हे वक्तव्य होतं. त्यामुळे पोलिसांनी अशा मुजोर वक्तव्यांची नक्कीच दखल घेतली गेली पाहिजे. पुढची बातमी रत्नागिरीतून आहे. प्रसिद्ध रत्नागिरीतील गणपतीपुळे मंदिरात वस्त्र संहिता लागू करण्यासंदर्भात हालचाली सुरू झाल्यात. श्रीचं दर्शन घेताना अंगभर कपडे घालण्याचं भाविकांना आवाहन करण्यात आलं. राज्यात सध्या अनेक मंदिरात दर्शन घेत असताना वस्त्र संहिता लागू करण्यात आले, त्यामुळे गणपतीपुळे मंदिरात दर्शनासाठी सुद्धा वस्त्र संहिता लागू होण्याची चिन्ह आहेत. राकेश गुळेकर आपले प्रतिनिधी आपल्याला या संदर्भात माहिती देत आहेत. राकेश, हा निर्णय नेमका कुणाचा आहे? स्थानिक प्रशासनाचा आहे की काही, म्हणजे आपल्याला माहिती आहे की यापूर्वी सनातन संस्थेच्या मार्फत असे निर्णय घेतले जातात आणि त्याचे बोर्ड लावले जातात, प्रशासनाला कोणतीही कल्पना नसते. अशा वेळेला हा निर्णय नेमका कुणाचा आहे? स्थानिक जिल्हा प्रशासनाचा आहे की अशाच कोणत्या संस्थेचा आहे?
विनोद सर, सध्या तरी गणपतीपुळे मंदिरामध्ये वस्त्रसंहिता लागू करण्यात आलेली नसली तरी मात्र वस्त्र कोणता पेहराव परिधान करावा भाविकांनी याबाबत सूचना फलक परिसरामध्ये लावण्यात आलेले आहेत आणि मंदिर प्रशासनाकडून विशेषतः हे फलक जे आहेत ते लावण्यात आलेले आहेत. आपण जर पाहायला गेलं तर संपूर्ण राज्यामध्ये काही मंदिरांमध्ये वस्त्रसंहिता लागू करण्यात आलेली आहे. रत्नागिरी जिल्ह्यात देखील काही मंदिरांमध्ये ड्रेस कोड अर्थात वस्त्रसंहिता लागू करण्यात आलेली आहे. तेथील मंदिर प्रशासनाने हा काही निर्णय घेतलेला आहे. पण आता गणपतीपुळे मंदिरात देखील ही वस्त्रसंहिता लागू होणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे, कारण काही दिवसांपूर्वी या संदर्भात एक मीटिंग देखील झाली होती मंदिर प्रशासनाची, त्यावेळी निर्णय घेण्यात आला नव्हता. मात्र आता सूचना फलक परिसरामध्ये लावण्यात आलेले आहेत आणि त्यामध्ये स्पष्ट असं लिहिलेलं आहे की हे एक निसर्गरम्य आणि धार्मिक स्थळ आहे, त्यामुळे इथे येताना इथे आल्यानंतर एक प्रसन्न वातावरण होतं, श्रींचं दर्शन घेतल्यानंतर एक वेगळा अनुभव इथे पाहायला मिळतो, एक वेगळ्या वातावरणात आपण इथे असतो. त्यामुळे मंदिरात प्रवेश करताना तुम्ही अंगभर वस्त्र परिधान करूनच आतमध्ये यावं, जेणेकरून तुम्ही जर तुमचा जो पेहराव असेल त्या पेहरावामुळे इतरांना संकोचल्यासारखं वाटणार नाही असा पेहराव जो आहे तो तुम्ही परिधान करावा, अशा सूचना ज्या आहेत त्या या फलकांवरती लिहिण्यात आलेल्या आहेत. त्याचप्रमाणे एक महत्त्वाचं वाक्य देखील यामध्ये लिहिण्यात आलेलं आहे, कायदे आणि नियम यापेक्षा स्वयंप्रेरणेने केलेले जे वर्तन असतं ते समाज हिताच्या उपायकारक असतं आणि त्यामुळे नागरिकांनी किंवा भाविकांनी देखील मंदिरात येताना अंगभर वस्त्र परिधान करून यावं असं आवाहन जे आहे ते सध्या तरी मंदिर प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. वस्त्रसंहिता लागू करण्यात आलेली नसली तरी आगामी काळात ही वस्त्रसंहिता लागू होण्याची चिन्ह आहे. त्यामुळे सध्या तरी गणपतीपुळे मंदिरात येताना नागरिकांनी अंगभर वस्त्र परिधान करून यावं असं आवाहन मंदिर प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. विनोद सर.
राकेश, मुद्दा हा आहे की या स्वरूपाचे निर्णय यापूर्वी सुद्धा अनेक मंदिरासंदर्भात झालेले आहेत, मात्र त्यानंतर जेव्हा तपासणी केली तेव्हा असं आढळलं की एखादी विशिष्ट संस्था या संदर्भातले निर्णय घेते, स्थानिक प्रशासनाचं किंवा त्या संबंधित देवस्थान ट्रस्टचं कोणतंही तसं म्हणणं नसतं. मात्र असं असताना सुद्धा काही संस्था परस्पर असे निर्णय घेत आहेत. असा काही प्रकार इथे आहे का की मंदिर प्रशासनाचाच हा निर्णय आहे?
नाही, असा कोणताही प्रकार सध्या तरी इथे नाही. सध्या हा मंदिर प्रशासनाचाच निर्णय आहे, कारण ज्या सूचना फलक लावण्यात आलेले आहे त्यामध्ये मंदिर प्रशासन असंच या ठिकाणी लिहिण्यात आलेलं आहे. त्यामुळे सध्या तरी ह्या ज्या सूचना आहेत त्या मंदिर प्रशासनाकडूनच जारी करण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे भाविकांना आव्हान जे आहे ते सध्या तरी मंदिर प्रशासनाकडूनच करण्यात आलेलं आहे.
अगदी धन्यवाद राकेश दिलेल्या अपडेट्सबद्दल. आणि राकेशसह इतरही 4 आपले रिपोर्टर होते, अक्षय, विशाल, आकाश आणि मोहसिन यांचेही धन्यवाद सविस्तरपणे आपल्या बातम्या सांगितल्याबद्दल.